पारंपरिक पद्धतीने बनवलेले पदार्थ कुणाला नाही आवडत, अगदी सगळ्यांनाच आवडतात. तशीच आज आपण ही एकदम पारंपरिक पद्धतीने बनवलेली बासुंदीची रेसिपी बघत आहोत. आणि मेन म्हणजे फक्त दूध आणि साखर या दोन गोष्टीच वापरून आपण ही basundi बनवलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. आणि या बासुंदीचा रंग बघा, रंगसुद्धा आपण साखरेपासूनच आणलेला आहे आणि एकदम दाटसर, रवाळ, दाणेदार अशी ही क्रीमी basundi बनवून तयार होते. तर चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी नमस्कार मंडळी, शिल्पा किचन मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर जरा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. तर चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आता basundi बनवण्यासाठी आपल्याला जाड बुडाचंच भांडं घ्यायचं आहे. तुम्ही कोणतंही भांडं घ्या, पण ते थोडंसं पसरट असावं आणि ते जाड बुडाचं असावं. तर इथं मी ही पसरट कढई घेतली आहे, ती थोडीशी ओली करून घेतली मी कढई. तुम्ही त्यात थोडंसं पाणीसुद्धा घालू शकताय, म्हणजे दूध तळाला चिकटणार नाही. तर इथं मी फुल फॅट फुल क्रीम म्हशीचं दूध घेतलं आहे, एक लिटर दूध घेतलं आहे मी इथं. तर आपण इथं म्हशीचं दूध वापरायचं आहे, कारण की ते थोडंसं घट्ट असतं, त्यामुळे बासुंदीला पटकन दाटसरपणा यायला मदत होते. तर आता बघू शकताय दुधाला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तर आता दूध उकळायला लागलं की आपण असं हे सतत याला ढवळत ढवळत आपण हे दूध आटवून घ्यायचं आहे. आणि जी काही कडेला साय अशी चिकटलेली असते ती पण आपण अशी खरडून खरडून यातच मिक्स करायचं आहे. सतत आपण हे ढवळत राहायचं आहे, जेणेकरून आपलं दूध अजिबात तळाला चिकटणार नाही याची पूर्णपणे काळजी घ्यायची आहे. तुम्हाला इथं तुम्ही गॅस बारीक किंवा मोठा कसाही ठेवू शकता, पण आपलं दूध वरती येणार नाही याची आपण पूर्णपणे काळजी घ्यायची आहे आणि सतत आपण ढवळत राहायचं आहे. तर मी हे दहा ते बारा मिनटं दूध चांगलं आटवून घेतलंय, बघू शकताय. आता इथं एका पॅनमध्ये आपण साखरेचं कॅरेमल बनवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी इथं अर्धा कप साखर या पॅनमध्ये अशी पसरवून घेत आहे. तर बघू शकताय साखर विरघळायला सुरुवात झालेली आहे. सुरुवातीला आपण थोडासा गॅस मोठा ठेवायचा आणि नंतर मग लगेच बारीक करायचा. तुम्ही बघू शकताय कडेकडेने साखरेचं कॅरेमल बनत होतं, मधली साखर तशीच होती, म्हणून आपण हे असं एकत्र मिक्स करून याचं कॅरेमल बनवायचं. जर तुम्ही तशीच साखर ठेवली तर ती करपू शकते. तुम्ही आता हे असंच पण दुधात घालू शकताय, पण मी यात थोडंसं दूध घालून हे चांगलं शिजवून घेणार आहे. तर इथं पाव कप मी दूध ॲड केले. इथं आपण गरम दुधाचाच वापर करायचा आहे, थंड दूध अजिबात वापरायचं नाही. तर दूध घातल्यानंतर बघू शकता तुम्ही पटकन असं वर येतं.
पण आपल्याला वाटतं बिघडली की काय, पण तसं काही नाही. हे बारीक गॅसवर आपण दोन तीन मिनटं शिजवले की परत आहे तसं होतं. बघू शकताय इथं पूर्णपणे विरघळलेलं आहे. आता आपण हे दुधात घालून घेऊया. दूध मी बाजूच्या गॅसवर हे एकदम बारीक गॅसवर शिजायला ठेवलं होतं. आता आपण हे कॅरेमल दुधात घालून घेऊया. तर सगळं कॅरेमल आपण असं हे दुधात घालून घ्यायचं. आता या पॅनमध्ये थोडंसं गरम दूधच घालून चिकटलेलं हे कॅरेमल सगळं आपण यात घालून घेऊया. तर बघू शकताय मी साखरेला पाव कप दूध घातलं होतं की नाही, अर्धा कप साखरेला, त्याऐवजी तुम्ही अर्धा कप दूध घातलं तर ते कॅरेमल एकदम पातळ होतं आणि तो तुम्हाला यामध्ये ओतताना पण एकदम तुम्ही इझिली पातळ असल्यामुळं ओतू शकताय, अजिबात पॅनला चिकटत नाही मग. तर बघू शकताय आपण असं कॅरेमलमध्ये दूध घातल्यामुळं यात अजिबात कुठं गुठळ्या झालेल्या नाहीत आणि पटकन विरघळलं जातं हे असं केल्यामुळे. जर आपण तसंच कॅरेमल घातलं तर थोड्याशा त्यात गाठी होतात आणि त्या गाठी विरघळायला थोडासा वेळ लागतो. त्यामुळे आपण ही पद्धत एकदा नक्की वापरून बघा. आता यात थोडासा सुकामेवा घालूया. आवडीप्रमाणे तुम्ही कोणतेही यात ड्रायफ्रूट घाला. इथं मी काजू, बदाम आणि पिस्त्याचे एकदम बारीक कट केलेले काप ॲड केलेत. सुकामेवा पूर्णपणे ऑप्शनल आहे, आवडीप्रमाणे घालू शकताय, नसेल तर नाही घातला तरी पण चालेल. तर बघू शकताय basundi ला बराच आपल्या इथं दाटपणा आलेला आहे. आता सगळ्यात शेवटी आपण अर्धा चमचा वेलची पावडर घालायची. वेलची पावडर स सगळ्यात शेवटी घालायची, म्हणजे त्याचा सुगंध कायम टिकून राहतो. वेलची पावडर घातल्यामुळे बघू शकता तुम्ही लगेचच basundi ला दाटसरपणा यायला सुरुवात झाली आहे आणि एकदम दाणेदार अशी बनून तयार होते वेलची पावडरमुळे basundi. आता ही थंड झाल्यानंतर अजून दाटसर होते, त्यामुळे मी आता गॅस बंद करणार आहे. आता ही परफेक्ट मला कन्सिस्टन्सी वाटते, पण याच्यापेक्षा जास्त शिजवलं तर त्याची रबडीच तयार होईल, त्यामुळे आता मी गॅस बंद करणार आहे आणि आपण हे थंड करून घेऊया. तर बघू शकताय पूर्णपणे थंड झाल्यानंतर किती दाटसर आपली basundi बनवून तयार आहे आणि किती क्रीमी दाणेदार टेक्स्चर बघू शकता याचं किती जबरदस्त आलंय. रंग बघा किती सुरेख आलाय, मस्त दिसते ही basundi. तुम्ही ही basundi कशी पण खाऊ शकताय, अशीच खा किंवा फ्रीजला थंड करून खा, कशी पण खा, चांगलीच लागते. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची basundi ची रेसिपी ते कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना, पाहुणे मंडळींना नक्की शेअर करा.
आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे अशाच छान छान रेसिपींचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.